तिकडे या बाजूला. नमस्ते. आज पेरीड या गावचं अतिशय अग्रगण्य असं मैदान, या महाराष्ट्रातलं, पश्चिम महाराष्ट्रातलं पेरीड या गावचं मैदान आज संपन्न झालेलं आहे. आज नंबर 1च्या कुस्तीमध्ये कुस्ती अशी होती की प्रकाश बनकर आणि पृथ्वीराज पाटील या अटीतटीच्या लढतीमध्ये प्रकाश बनकर या विजयी झालेला आहे. आजच्या कुस्ती मैदानाचे मार्गदर्शक आपल्या समवेत आहेत सर्जेराव दादा पाटील, यांच्याशी आजच्या कुस्ती मैदानाबद्दल आपण जाणून घेणार. दादा, मला एक सांगा, आजचं हे कुस्ती मैदान गेली किती दिवस तुम्ही मेहनत करून हे पार पाडले आणि या मैदानाचं श्रेय नेमकं कोणाला जातं?
या गावचे सर्व ग्रामस्थ, या गावची पंच कमिटी, सरपंच, डेप्युटी सरपंच, सोसायटीचे सर्व आमचे पदाधिकारी आणि सर्व ग्रामस्थ आणि मुंबईवाले सर्व, मुंबईचे आमचे सर्व कार्यकर्ते नोकरीनिमित्त बाहेर असले तर या गावावर कुस्तीसाठी प्रेम करणं, त्यांना मदत करणं, आर्थिक मदत ही आमच्या मुंबईकरांच्या पासून भरपूर होते आम्हाला. आणि त्याचबरोबर या गावचे सर्व ग्रामस्थ आहेत, हे छोट्या मोठ्या देणगीतून आम्ही हे मैदान सातत्यानं गोरक्षनाथ यात्रेनिमित्त पार पाडतो. खरोखर या विभागातले, जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातले सर्व पैलवान इथं खेळले जातात आणि खेळत असताना इथं नुरा कुस्तीची परंपरा अद्यापही आम्ही चालू दिलेली नाही. त्यामुळे या काटा लढतीमध्ये आज बनकर विजयी झालेले आहेत. अतिशय जोराची लढत पृथ्वीराज पाटीलनं दिल्यामुळं या विभागातलं एक कौतुकाची कुस्ती म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बरेच मैदान होतात, परंतु आदरणीय साहेबांनी सांगितलं तसं खासबाग नंतर एक मोठा आखाडा या पश्चिम भागामध्ये आम्ही चालवले आहे. तर भविष्यात हा आखाडा कायमस्वरूपी चालू राहणार आहे आणि यांचं या आखाड्यामुळे या विभागातले मल्ल घडतील अशी अपेक्षा या गावच्या नागरिकांची असते आणि घडावेत अशी या यात्रा कमिटीच्या वतीने मी अपेक्षा व्यक्त करतो.
पेरीड गावचं अग्रगण्य मैदानात किती वर्षाची परंपरा आहे आणि आम्ही अनेक वर्ष बघतो या पेरीड गावच्या मैदानात नुरा नावाचा राक्षस आहे नाही, परंतु आज इतक्या आज 100 ते 125 कुस्त्या या मैदानामध्ये खट्ट झाल्या, एकही कुस्ती सुटली नाही आणि ही किती वर्षाची परंपरा आहे?
ही 70 ते 80 वर्षाची परंपरा असेल असं आम्हाला वाटतं, कारण आमच्या जन्माच्या अगोदरपासून हे सातत्यानं चाललेलं मैदान आज अखेर आम्ही त्याच पद्धतीनं जुन्या पैलवानांची आठवण आणि नागरिकांची भूमिका डोळ्यासमोर ठेवून आपण हे मैदान पार पाडतो.
निश्चितच आहे. आज प्रकाश बनकर आहेत, पृथ्वीराज पाटील बरोबर कुस्ती केल्या. अनेक मैदानामध्ये पृथ्वीराज बर हा लढलेला पण आहे, गंगावेश तालमीला सराव करतोय. प्रकाश बनकर कडून आपण जाणून घेऊया आजच्या कुस्तीसाठी काय विशेष काय मेहनत घेतली होती का?
हा विशेष मेहनत आहे, कारण कुस्ती दररोज आहे आमची, ईर्षीची कुस्ती आहे, पडो पाडो चालत राहतं. पण आज गेल्या वर्षी ह्या मैदानात आमच्या दोघांची कुस्ती होती. गेल्या वर्षी मी त्यांना पाडलं होतं आणि ह्या वर्षी पाडले त्यांना मी.
निश्चितच आहे, ते प्रकाश बनकर होते. त्याचबरोबर डीवायएसपी साहेब आहेत बाजीराव पाटील, यांच्याशी आपण बातचीत करतोय कुस्ती जीवनच्या माध्यमातून. साहेब, मला सांगा, आजचे मैदान यशस्वी पार पडले, कसं बघताय मैदानात?
या मैदानासाठी या पंचक्रोशीतून अनेक दानशूर लोक मोठ्या प्रमाणात देणगी देत असतात. फार मोठी जरी देणगी दिली नाही तरी 5-10 हजार किंवा 15,000 20,000 पर्यंत देतात. त्यामुळेच हे मैदान आम्हाला करणं शक्य आहे. गाव जरी छोटं असलं तरी गावातले अनेक उद्योगपती आहेत, काही अधिकारी आहेत, काही व्यावसायिक आहेत. त्यामुळे हे एवढं मोठं मैदान घेणं शक्य होतं आणि या मैदानामध्ये कोणत्याही प्रकारचा कोणत्याही पैलवानावर अन्याय होत नाही. त्याचबरोबर आम्ही दरवर्षी या भागातील जुने जे पैलवान आहेत त्यांची आर्थिक परिस्थिती खालावलेली आहे किंवा त्यांना काहीतरी मदत व्हावी म्हणून एक वेगळा पुरस्कार देतो आणि त्या पुरस्काराबरोबर 10,000 रुपये आम्ही देत असतो. ही परंपरा गेली 15 वर्ष चालू आहे. बंडा रेटरेकर आपले ऑलिम्पियन यांच्यापासून ती सुरुवात केलेली परंपरा आहे. उद्देश एकच आहे की म्हातारपणी त्यांच्या करिता एक छोटी मदत असावी किंवा मेडिसिन करता त्यांना मदत व्हावी. इथून पुढे ही परंपरा चालू राहणार आहे. कैलासवासी सनगर गुरुजींच्या माध्यमातून ज्यांना राष्ट्रपती पदक मिळाला होतं शिक्षक असताना, तर त्यांच्या स्मरणातही शाहूवाडी तालुका क्रीडा पारितोषिक या मैदानातच दिलं जातं आणि ते गेले जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 50 वर्षापासून चालू आहे परंपरा. मी ते एक वेळ स्वीकारलेलं आहे. ती ही परंपरा अजून चालू आहे. उद्देश एकच आहे की या भागामध्ये तरुण पैलवान तयार व्हावेत. पैलवानकीला दिवस चांगले आलेले आहेत. फक्त पैलवानकी न करता शिक्षणाचाही आधार पैलवानाने घेणे गरजेचं आहे. आज पोलीस खात्यामध्ये संधी आहे, मिलिटरीमध्ये आहे, BSF मध्ये आहे. जर नॅशनलला काही पदकं मिळवली तर निश्चितच नोकरीची संधी आहे. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाचा विकास होईल. एवढीच भूमिका आमची कायम राहते. म्हणून
थोडक्यात काय तर
म्हणून आमचं गाव हे नेहमी तालुक्यात नंबर 1 आहेच, पण पश्चिम महाराष्ट्रात असं मैदान होत नाही अशी माझी स्पष्ट भूमिका आहे.
निश्चितच आहे, निश्चितच आहे. आज लाल मातीनं कोणालाही काही कमी पडून दिलं नाही. साहेबांचं असं म्हणणं आहे की लाल मातीत ज्यानं घाम गाळलाय ते खरंच खरंच त्यांना पुढं त्यांची त्यांची या लाल मातीतून खरंच उन्नती होत असते.
विषय बोलायचा प्रकाश.
पैलवानांची जन्माची भाकरी मिळत असते. त्यानंतर आपल्या बरोबर आहेत ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान आनंदा धुमाळ सर. आज नंबर 1 चे पंच होते. सर, कसं बघता या कुस्तीकडं, या पेरडगावच्या मैदानाकडे कसं बघता?
पेरेडगावचं मैदान तसं पाहिलं तर मला असं वाटतंय की ह्या वर्षी भागातलं सर्वश्रेष्ठ मैदान झालंय. ह्या गावानं अनेक रत्न दिले ते त्यातलं एक रत्न माझ्या बाजूलाच आहे, डीवायएसपी. साधं पोलीस व्हायचं म्हटलं तरी होता येत नाही, परंतु आज मला त्यांच्या वडिलांची आठवण होती की त्यांनी आता त्यांच्या घराला फार मोठा वसान वारसा आहे. एक जिल्ह्यात मोठा नेता म्हणून आज सर्जेराव दादा आहेत आणि महाराष्ट्रात डीवायएसपी पदावर आमचेच सहकारी कुस्तीतले अगदी ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चॅम्पियन असणारे बाजीराव पाटील डीवायएसपी सर. तर मला असा सार्थ अभिमान वाटतो की गेली 2 वर्षे ह्या कुस्तीला योगायोग मी काल पुण्यात होतो आणि मी सकाळी पहाटे 1 वाजता आलो, परंतु मी ह्या कुस्तीला हजर राहिलो. खरोखर मला असं वाटतं की मी भाग्यवान आहे. याचा अर्थ सांगतो मी, हा प्रकाश बनकर ह्याचे म्हणजे चुलते तानाजी बनकर महाराष्ट्र केसरी आणि आमच्या भागातली जी दिंडी जाते त्यावेळी ह्याच्या घरावरून जाते आणि ह्या घर एवढं संत संप्रदाय आहे, त्या सगळ्या दिंडीला ह्या कुटुंब जेवण घालतं आणि खरोखर तो आशीर्वाद परमेश्वरानं त्याला दिलाय. परंतु आमची एक अपेक्षा आहे पांडुरंगाच्या चरणी, तो महाराष्ट्र केसरी झालेला आम्हाला पाहायचा आहे. ही कुस्ती तर होतच राहणार आहे, त्यात पैसा आहे, पण घराचा वसान वारसा त्यांच्या घरात पहिली एक गदा आहे, एक गदा त्याने मिळवावी ही माझी अगदी मनापासून इच्छा आहे.
धन्यवाद आहे, धन्यवाद आहे. ऑल इंडिया चॅम्पियन हे होते आनंद धुमासर, डीवायएसपी बाजीराव पाटील साहेब होते. तसेच सर्जेराव दादांशी आपण बातचीत केली आणि प्रकाश बनकरशी आपण कुस्ती जीवनच्या माध्यमातून बातचीत केली. मी कुस्ती जीवनसाठी अश्विन सावंत पाटील, पेरीड शाहूवाडी.